अहमदनगर तसेच नाशिक जिल्ह्यातील बहुतांश धरणात मुबलक पाणीसाठा झालाय. नगर जिल्ह्यातील भंडारदरा आणि निळवंडे ही धरणं तर भरली आहेत. तसेच मुळा धरणही भरण्याच्या मार्गावर असल्याचं समोर आलं आहे. नाशिक जिल्ह्यातील दारणा, गंगापूर, पालखेड, कडवा, भावली, भाम ही धरणं 85% भरली आहेत. यामुळे कमी अधिक प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. याचा फायदा जायकवाडी धरणाला होतोय. सायंकाळी जायकवाडीत आवक वाढलेली आहे. जायकवाडी धरणाचं सायंकाळचे अपडेट आपल्या हाती आले आहेत. ते अपडेट आपण आता पाहूयात. ते अपडेट पाहण्याआधी कृपया आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज वार सोमवार 12 ऑगस्ट सायंकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात 10,418 क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत सायंकाळी आवकमध्ये 3000 क्युसेकने आवकमध्ये वाढ झालेली आहे. तुम्हाला माहीतच असेल की जायकवाडी धरणाची एकूण क्षमता 102.72 TMC इतकी आहे. यात आजचा एकूण पाणीसाठा 48.22 TMC इतका झालेला आहे. तर यामध्ये उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा 22.15 TMC इतका झाला आहे. जायकवाडी धरण सायंकाळच्या अपडेटनुसार 28.90% भरलंय.